नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला सासू सून यांची घेतली यमदेवाने परीक्षा यावर गोष्ट सांगणार आहे. पण ती ऐकण्यापूर्वी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कथा सुरू होते एका शांत गावात, जिथं वयस्कर सासू लक्ष्मीबाई आणि त्यांची सून किरण यांचा संसार चालू आहे. घर साधं, पण त्यात सासू सुनेच्या नात्याचे ताणतणाव मात्र कायम असायचे. लक्ष्मीबाई जरा पारंपरिक विचारांच्या होत्या, तर किरण शिक्षण घेतलेली, आधुनिक दृष्टिकोन असलेली तरुणी. त्यामुळे दोघींच्या विचारात नेहमी संघर्ष व्हायचा. लक्ष्मीबाईंना वाटायचं, ही सून अजिबात जबाबदारी घेऊ शकत नाही. घर सांभाळणे, सगळ्यांचा आदर राखणे हे तिच्या पथ्यावर पडलं नाही. तर किरणला वाटायचं, सासूबाईंनी मला स्वातंत्र्य दिलं तर मी सगळं उत्तम प्रकारे करू शकेन. एक दिवस लक्ष्मीबाईंना गावातील एका अनुभवी व्यक्तीचा सल्ला मिळाला. त्या व्यक्तीने सांगितलं, लक्ष्मीबाई, सून कशी आहे हे ठरवण्याआधी तिची खरी परीक्षा घ्या. लक्ष्मीबाईंना ही कल्पना आवडली आणि त्यांनी ठरवलं की यमदेव देवनेला म्हणजेच चांगल्या वाईटाची कसोटी घेणाऱ्या परीक्षेला किरणला उभं करायचं. लक्ष्मीबाईंनी किरणला दोन दिवसांसाठी घरातलं पूर्ण काम सांभाळायला सांगितलं. त्या म्हणाल्या, किरण, मी दोन दिवसांसाठी गावाबाहेर जात आहे. या काळात तू स्वयंपाक, घरकाम आणि शेतातली कामं सांभाळायचं आहेस. किरण जरा गोंधळली, पण ती तयार झाली. दुसऱ्या दिवशीपासून किरणने कामाला सुरुवात केली. पहाटे उठून स्वयंपाक, सासऱ्यांची औषधं, लहान मुलांचा अभ्यास आणि शेतातली कामं सगळं काही ती व्यवस्थित करू लागली. काम जास्त होतं, पण ती हसतमुखाने सगळं पार पाडत होती. यामध्ये एक गोष्ट लक्ष्मीबाईंनी लपवून ठेवली होती. त्या खरं तर गावाबाहेर गेल्या नव्हत्या, त्या लपून आपल्या सुनेचं निरीक्षण करत होत्या. किरणची कामगिरी. पहिल्या दिवशी किरणनं फार मेहनत घेतली. तिच्या चेहऱ्यावर थोडी थकवा दिसत होता, पण ती प्रामाणिकपणे सगळं करत होती. शेजारच्या काकूंपासून शेत शेतातल्या मजुरापर्यंत सगळे तिचे कौतुक करत होते. दुसऱ्या दिवशी किरणने वेळेवर सगळं काम पूर्ण केलं. तिच्या सासऱ्यांनीही तिचं मनापासून कौतुक केलं. त्यांना वाटलं, ही मुलगी खरोखरच आपल्या घराची जबाबदारी घेण्यास तयार आहे. सत्य उघड. लक्ष्मीबाईंनी तिसऱ्या दिवशी किरणसमोर सत्य मांडलं. त्या म्हणाल्या, किरण, मी घराबाहेर गेले नव्हते, तुझी परीक्षा घेतली. हे ऐकल्यावर किरण थोडी नाराज झाली. ती म्हणाली, आई, माझ्यावर विश्वास ठेवला असता तर हे सगळं करण्याची गरज नव्हती. लक्ष्मीबाईंनी मान खाली घालून स्वीकारलं, हो किरण, माझी चूक झाली. पण तुझ्या या दोन दिवसाच्या मेहनतीनं मला समजलं की तू खरोखरच जबाबदार आहेस. मी जे काही केलं ते चुकून चुकलं असेल तर तरी मला आनंद आहे की मी माझ्या सुनेला ओळखलं. शिकवण.
या घटनेनंतर सासू-सुनेच्या नात्यात बदल झाला. लक्ष्मीबाईने किरणला अधिक स्वातंत्र्य दिलं, तर किरणनेही सासूला आदर देत त्याच्या त्यांच्या सल्ल्याला मान दिला. संपूर्ण गावाने या गोष्टीतून एकच धडा घेतला, नातेसंबंध विश्वास आणि समजुतीवर उभे राहतात. परीक्षा घेण्यापेक्षा एकमेकांना समजून घेणं अधिक महत्त्वाचं असतं. असा यमदेवनेनं सासू-सुनेचं नातं अधिक घट्ट केलं. तर ही होती छानशी गोष्ट. तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.